पेठ वडगाव शहराचा हद्दवाढ प्रश्न निकालात निघणार का? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हद्दवाढीचा प्रस्ताव सादर करण्याचे नगरविकास विभागास निर्देश. 100 कोटी खर्चाच्या भुयारी गटर योजनेलाही तात्काळ मंजुरी देणार. पेठ वडगाव शहरासाठी प्रस्तावित असणाऱ्या सुमारे 100 कोटी रुपये खर्चाच्या भुयारी गटार योजनेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ मंजुरी देण्याबाबत नगरविकास विभागास निर्देश दिलेले आहेत. तसेच शहराच्या हद्दवाढीचा प्रस्तावही सादर करण्याचे निर्देश दिले असल्याची माहिती आमदार डॉ. अशोकराव माने यांनी दिली. वडगाव शहराच्या हद्दवाढीसाठी तसेच प्रलंबित असणाऱ्या भुयारी गटर योजनेस मंजुरी मिळून काम सुरू व्हावे यासाठी मंत्रालयात आमदार डॉ. अशोकराव माने यांनी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन ही कामे मार्गी लावण्याची विनंती केली. भुयारी गटार योजना महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान योजनेअंतर्गत प्रस्तावित आहेत. या योजनेची क्षमता 5 दशलक्ष लिटर प्रति दिवस इतकी आहे. या योजनेमुळे वडगाव शहरात तयार होणारे सर्व दूषित पाणी प्रक्रियेद्वारे शुद्ध केली जाणार असून योजनेची अंदाजपत्रकीय किंमत 94,57,79,000 इतकी आहे. पेठ वडगाव या महसुली गावाचे संपूर्ण क्षेत्र 1508.4963 हेक्टर एवढे असून त्यातील सध्याच्या वडगाव नगर परिषद हद्दीत एकूण क्षेत्र 740 हेक्टर आहे. सध्याच्या वडगाव नगर परिषदेत समाविष्ट नसलेले उर्वरित क्षेत्र 768.4963 हेक्टर एवढे असून या समाविष्ट नसणाऱ्या क्षेत्रात ग्रामपंचायत कार्यरत नसल्याने या क्षेत्राचा वडगाव नगर परिषदेत हद्दवाढीने समावेश होण्याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला आहे. नगरपालिकेची हद्दवाढ झालेली नसल्याने वडगाव महसूल हद्दीमध्ये होणाऱ्या विकासांवर नगर परिषद अथवा इतर कोणत्याही प्राधिकरणाचे निर्बंध नसल्याने विकास कामे होत नाहीत. त्यामुळे वडगाव नगरपालिका क्षेत्राची महसूल हद्दीप्रमाणे वाढ होणे गरजेचे असल्याचे नामदार शिंदे यांच्या निदर्शनास आणून दिले. यावर तातडीने प्रस्ताव सादर करून अंमलबजावणी करण्याचे निर्देश त्यांनी दिले. याबरोबरच महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तरीय योजनेअंतर्गत वडगाव शहरातील वडगाव नगर परिषदेचे सुमारे 100 कोटी रुपये खर्चाचा भुयारी गटर योजनेचा सविस्तर प्रकल्प तांत्रिक मान्यता घेऊन प्रशासकीय मान्यता मिळवण्यासाठी पाठवला असल्याने त्यालाही मंजुरी देण्याची विनंती आमदार माने यांनी केली. या प्रस्तावाची शासकीय स्तरावर तातडीने अंमलबजावणी करून या योजनेस मंजुरी देत असल्याचे निर्देश उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी दिल्याचेही आमदार अशोकराव माने यांनी दिले.